जळगाव शहरात जुन्या वादातून दोन तरुणांचा एकमेकांवर चाकू हल्ला, एकाचा मृत्यू आणि दुसरा गंभीर जखमी झाला असून शहरातील सम्राट कॉलनी परिसरात रविवारी दिनांक 27 जुलै रोजी 3:30 वाजता दुपारी जुन्या वैमनस्यातून दोन तरुणांमध्ये झालेल्या झटापटीत एकाचा मृत्यू झाला, तर दुसरा तरुण गंभीर जखमी झाला आहे. अधिक माहिती अशी की धीरज दत्ता हिरवाळे वय वर्ष 27 आणि कल्पेश वसंत चौधरी वय वर्ष 25, राहणार सम्राट कॉलनी जळगाव यांनी एकमेकांवर धारदार शस्त्राने हल्ला चढवला. या हल्ल्यात धीरज याच्या छातीत खोलवर वार झाल्याने तो गंभीर जखमी झाला. तातडीने जिल्हा सामान्य रुग्णालयात नेले असता उपचार दरम्यान त्याचा मृत्यू झाला आणि कल्पेश चौधरी याच्या डोक्यावर आणि मानेवर गंभीर जखमा झाल्या असून त्याच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. त्याची प्रकृती चिंताजनक आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दोघांमध्ये पूर्वीपासून वाद सुरू होता. रविवारी दुपारी 3:30 वाजता ते समोरासमोर आल्याने वाद पुन्हा उफाळून आला आणि हाणामारीत परिवर्तित झाला. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित, MIDC police ठाण्याचे पोलीस निरीक्षक बबन आव्हाड व त्यांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली. दरम्यान धीरज हिवाळेच्या मृत्यूची बातमी समजताच नातेवाईक व मित्रमंडळींनी जिल्हा रुग्णालयात मोठी गर्दी केली. वातावरण भावनात्मक आणि आक्रोमय झाले होते. या घटनेमुळे सम्राट कॉलनी परिसरात तणाव निर्माण झाला असून पोलिसांनी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून अतिरिक्त बंदोबस्त तैनात केला आहे. सध्या पोलिसांकडून घटनेचा सखोल तपास सुरू असून दोषींवर कठोर कारवाई करण्यात येईल, असे अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. बघत रहा MH19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोएब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.